गरबा महोत्सवात संस्कृती सुरक्षेचा महासंगम, अंतिम दिवशी वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न, कार्यशाळेचा लाभ घ्यावा, ललित माळी यांची पत्रकार परिषदेतून माहिती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महानगरच्या वतीने देवपुरातील महर्षी व्यास नगरात धुळे गरबा महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून यात नवरात्र उत्सवाच्या अंतिम दिवशी एकाच वेळी पाच हजार महिलांचे एकत्रित गरबा नृत्याद्वारे वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न केला जाणार असून या महोत्सव संस्कृती आणि सुरक्षेची महासंगम ठरणार असून यासाठी दिनांक सतरा पासून केशरानंद गार्डनमध्ये महिलांसाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून यात संरक्षणासह गुजरातमधील गरबा नृत्याचे धडे दिले जाणार आहेत. या मोफत कार्यशाळेचा लाभ घेण्यासह महोत्सवात महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक भाजपचे युवा नेते ललित माळी यांनी पत्रकार परिषदेतून दिले. तर पत्रकार परिषदेत प्रामुख्याने तर या पत्रकार परिषदेत आयोजक ललित माळी, प्रियंका माने, ॲडव्होकेट माळी आदी उपस्थित होते.
महापुरुषांचं नाव घेतलं, त्यांनी त्यांच्या जे सीमा आहे त्या ओलांडून काही कामं केलेले होते, त्याच्यामुळे आज आपण इथं त्यांचा उल्लेख करतोय इतक्या वर्षानंतर सुद्धा. आज जे आपल्या स्त्रियांमध्ये एक गोष्ट असते की चार लोकांमध्ये बोलणं सुद्धा त्यांना संकोच वाटतो, तर आपण ह्या माध्यमातून दादा असा एक प्लॅटफॉर्म करून दिलेला आहे की सगळ्या महिला सारख्याच आहेत. चूल आणि मूल सोडून सुद्धा आपलं एक जग आहे ज्याच्यात आपण सगळे एकत्र येऊन, जसं गणपती झाल्यानंतर एक विसर्जन होतं आपलं, गौरीचं विसर्जन करतो, तसंच महिलांमध्ये एक दुर्गा सुद्धा असते, ती शक्ती सुद्धा असते. तर हे जे पुरुष तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांचं जे गुण आहेत ते तुम्ही कसं जोपासू शकता, लोकांसमोर आपण कसं येऊ शकतो, हे पण त्या माध्यमातून एक आपण संदेश देतो आहे की जर तुम्ही या सगळ्या गोष्टीवर जर मात करून पुढे गेलात तर तुम्ही सुद्धा यांचे गुण आत्मसात करून आपण फक्त शिक्षण देतो आहे, जे विद्यार्थिनी आहे त्यांना आपण शिक्षण देतोय, पण आज जर चार एम एन सी कंपनीमध्ये, मोठ्या कंपनीमध्ये ती जर जॉबला जाते तर तिला संकोच वाटतो, आत्मविश्वासाने बोलू शकत नाही, काही भीती वाटते. तर ह्या सगळ्या गोष्टींवर पण आपण ह्या पद्धतीने कसं मात करू शकतो, तर हा आमचा एक संदेश आहे यामध्ये.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सेवा पंधरवाडा वाढदिवसानिमित्त होणाऱ्या सेवा पंधरवाड्यामध्ये आम्ही नवरात्र उत्सव धुळे गरबा महोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन शहराचे आमदार माननीय अनुप भैया, तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, तसेच माजी आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांचं मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. सतरा तारखेला सतरा ते एकवीस कार्यशाळा म्हणजे गरबा कसा खेळायचा, तसेच स्वरक्षणा महिलांनी स्वतःचे संरक्षण कसे करायचे याचे कौशल्य त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. केशरानंद गार्डन, तगावबारी चौफुली, सायंकाळी चार ते सहा. तसेच बावीस ते तीस महर्षी व्यासनगर जी टी पी स्टॉप येथे नवरात्र उत्सव होणार आहे. शेवटच्या दिवशी तीस तारखेला सेलिब्रिटी येऊन एकाच वेळी पाच हजारपेक्षा जास्त महिला त्या ठिकाणी गरबा तर खेळणारच आहे, पण स्वसंरक्षणाचं कौशल्यही दाखवणार आहे. हा एक वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. धुळेकर सर्व, धुळ्यातील सर्व महिलांना माझ्यातर्फे आयोजक म्हणून आव्हान आहे की आपण कार्यशाळेतही भाग घ्या आणि नवरात्रमध्ये बावीस ते तीसही भाग घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.